तुमच्या पाठीमागं महायुतीचे सगळ्या नेत्यांचे फोटो वगैरे आहेत, परंतु स्थानिक नेते काही दिसत नाही, ते का गायब केले आपण?
हा, नाही नाही मी गायब नाही केले. मी महायुतीतला एक आत्ता सरकारमधला मी आमदार आहे. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचा आमदार होतो. नंतर मी महाविकास आघाडीचा आमदार झालो, नंतर महायुतीचा झालो. आता ह्या सगळ्या गोष्टी काय माझ्या हातात नाही. आणि विशेषतः हे जे नेते आहेत, मी वरिष्ठ नेत्यांचा फोटो टाकला. स्थानिक पातळीवर भाजपच्या जे नेत्या ताई असतील किंवा शरददादा असतील, ते त्यांना त्यांच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढं जाण्यासाठी त्यांनी रणशिंग फुकली आणि ते त्यांच्या पद्धतीने पुढं जातं. काही वेळी आम्ही रिस्पेक्ट दिला, पण आता त्यांना ते नाही तसं वाटत किंवा हे नाही वाटत, म्हणून आपण त्याच्या पद्धतीने आता पुढं जाणार. मागे पण आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता, त्यावेळेस ताईंनी ज्या पद्धतीने काही गोष्टी झाल्या, मी त्याला कुठं प्रत्युत्तर दिलं नाही, मला द्यायची इच्छा नाही. आणि त्यांच्या मनात जर अशा गोष्टी असतील तर हे योग्य नाही असं मला वाटतं. विशेषतः या नारायणगावमध्ये डी पी सीतून एवढे कामं मंजूर केल्यानंतर आम्हाला ग्रामपंचायत खूप दिवस एन ओ सी देत नव्हती. आम्ही बी डी ओला आणि त्यांना इंटरव्हिन केलं आणि म्हणलं या राजकारणाच्या स्पर्धेमुळं लोकांचं नुकसान होऊ नये, ते आम्हाला एन ओ सी पाहिजे. मग बी डी ओनी आम्हाला ते एन ओ सी मिळवून दिल्या. आता त्याची निविदा प्रक्रिया दहा लाखापर्यंत ग्रामपंचायतीवर गेली. ते ग्रामपंचायती ते ज्यांच्या अधिकार आहे त्यांनी ज्यांना कामं द्यायचं त्यांनी दिल्या. पण त्याहून त्यांनी काय केलं, भाजपच्या नेत्यांना घेऊन दोन दिवसापूर्वी या सगळ्या भूमिपूजन वगैरे त्यांनी अरेंज केलं.
म्हणजे ऑलरेडी याची उद्घाटन झाले.
नाही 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 ते खोटे केलेले आहे. आम्ही आज सगळे अधिकारी आमच्याबरोबर आहेत, आम्ही रिकन्फर्म केले आहेत आणि त्याचे एस्टिमेट टी ए सगळे अधिकारी आणि प्रत्येक कार्यक्रमाला ते सांगतात आहे ही कामं अतुल बेनकेंची आहेत, त्यांचा तो अधिकार आहे आणि त्याच्यामुळे हे करतात. मग असं जर ते वागत असतील तर एवढ्या चांगल भावनेने आपण पुढे असेल तर त्यांना जर रिस्पेक्ट घ्यायचा नसेल किंवा असं जर गोष्ट असतील तर म्हणून त्याच्यात न पडलेलं बरं. म्हणून आपण आपल्या पद्धतीने आपण आपलं पुढं जाऊ. म्हणून शेवटी त्यांच्या अँगलने जर विचार केला तर यदाकदाचित त्यांचा विचार काय वेगळा असू शकतो. शेवटी त्यांनाही आमदार व्हायचं म्हणून ते एका पातळीवर काहीतरी पातळी सोडून पुढं काही करत असेल. म्हणून मी एक समन्वय पद्धतीने पुढं जाणारा एक व्यक्तिमत्व आहे. आपण पुढं जातोय, शांततेचा मार्ग जातोय, पण याचा मिले शांत आहे, संयमी आहे, याचा गैरफायदा जर कोण घेत असेल तर ते आम्ही पण सहन करणार नाही. आम्ही स्ट्रॉंगली पुढं जाणार.
महायुती धर्माचं पालन या दोन्ही नेत्यांकडून होत नाहीये, वरिष्ठांकडे तक्रार करणार
नाही, मी तक्रार करणार नाही. शेवटी त्यांनाही आमदार व्हायचे. ते आज मागच्या वेळेस माझ्या विरुद्ध लढले, त्याच्या आधी आम्ही लढलेलो आहे. आशाताई त्याच्या आधी आमच्या वडिलांच्या विरुद्ध उमेदवार म्हणून आमदार केले होते. त्यांचं पण त्यांना पण वाटत असेल ना की आम्ही आमदार हो.
नाही. महा महायुतीचं काय?
ते आता वरिष्ठ निर्णय घेतील. मी कोणालाही तक्रार करणार नाही, माझी तक्रार करण्याची इच्छा नाही. जे काय चाललंय दादांनी त्या दिवशी पाहिले, ते फडणवीस साहेबांशी बोलतील, फडणवीस साहेबांना काय वाटलं तर ते बोलतील, एकनाथ शिंदे साहेबांना वाटलं तर ते बोलतील. तर काय त्यांचं नातं असेल, ते त्यांना काय म्हणतात, तो त्यांचा पार्ट आहे, त्याच्यात मी जाणार नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर राष्ट्रवादी एक संघ करून या तालुक्याचा विश्वास माझ्यावर आहे आणि त्या प्रेमाच्या भावनेने मी या तालुक्याचा पुन्हा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर.
अतुल शेठ बेनके.